नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या राहटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहोत. राहटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये बदलापूर मसा रोडवर सध्या आपण आहोत. राहटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात नागरिकांना उद्भवते आहे. आता आता जर आपण बघितलं तर बदलापूर मसा रोडवर कचऱ्याचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालेलं आहे. याआधी देखील आपण ही बातमी प्रसारित केली होती, परंतु काही दिवस अ, काही दिवस बातमी प्रसारित केल्यानंतर काही दिवस कचरा टाकायचं स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून कुठेतरी बंद झालं होतं. परंतु आता पुन्हा इकडे स्थानिक विक्रेते असू द्यात, चिकन विक्रेते असू द्यात, यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा टाकला जातो आणि त्याचा सामना इकडच्या नागरिकांना करावा लागतो. आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. बदलापूर भसा रोडवर सध्या आपण आहोत. आपण बघितलं तर प्लास्टिकचे तुकडे, चिकनचे पीस आणि अतिशय घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. बदलापूर राहटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये कुठलाही डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे अशा ठिकठिकाणी नागरिकांच्या माध्यमातून या ठिकाणी कचरा टाकला जातो आणि बदलापूर ग- ग्रामपंचायत बदलापूर हद्दीतील राहटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारची घंटागाडी या ठिकाणी येत नाही. आपण बघितलं तर पूर्ण रस्त्यावरच या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. गेले अनेक दिवसांपासून या ठिकाणी कुठलीही घंटागाडी आलेली नाही आहे, त्यामुळे नागरिकांच्या माध्यमातून कचरा आहे तो रस्त्याच्या बाजूला टाकण्यात येतोय आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा सामना यामुळे करावा लागतोय. ताप असू देत, मलेरिया असू देत, असे अनेक प्रकारचे आजार येत असताना अशा प्रकारचा कचरा या ठिकाणी टाकण्यात आलं म्हणजे एक प्रकारे आजारालाच निमंत्रण देण्यासारखं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांचे काही प्राणी असू देत, ते मोठ्या प्रमाणात येत असतात आणि ते त्यांच्या खाण्यामध्ये हे प्लॅस्टिकचे तुकडे कधी अनेक वेळा येत असतात आणि त्यांच्यामध्ये देखील आजाराचं प्रमाण वाढत जातं. त्यामुळे आपण बघ- आजूबाजूला बघितलं तर अनेक नागरिक या ठिकाणी प्रवास करत असतात. मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा सामना त्यामुळे नागरिकांना करावा लागतोय. अशाच प्रकारचा कचरा राहटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये ठिकठिकाणी टाकल्याचं आपल्याला पा- निदर्शनास येत आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतकडे तक्रारी करून देखील कुठलीही उपाययोजना यावर करण्यात आलेली नाहीये. अतिशय निष्क्रिय ग्रामपंचायत म्हणून राहटोली ग्रामपंचायतला पहिल्यापासूनच ओळखलं जातं. या ठिकाणी काही दिवसांपूर्वी राहटोली ग्रामपंचायत हद्दीचाच एक बोर्ड लावण्यात आला होता आणि त्या बोर्डवर या ठिकाणी कचरा टाकण्यास मनाई मनाई आहे अशा प्रकारचा बोर्ड या ठिकाणी लावण्यात आला होता. परंतु तो बोर्ड सध्या सध्या कुठे इथे दिसत नाही आता लावलेला. तो देखील इकडच्या नागरिकांच्या माध्यमातून काढण्यात आलेला काय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य सध्या निर्माण झालेलं आहे. आता यावर राहटोली ग्रामपंचायत काय उपाययोजना करते किंवा कुठल्या आजाराला निमंत्रण अशाच प्रकारे देत राहील का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.